आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
स्पर्धात्मक धावपळीच्या मानवी जीवनाला सत्संग आणि अध्यात्माची जोड आवश्यक आहे. अध्यात्म हे मानवाला षडविकारापासून दूर ठेवून मानवी जीवन समृद्ध करण्याचे कार्य करते. हेच कार्य ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामार्फत केले जात आहे. म्हणूनच ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाची शिकवणूक आच शिकवणूक आचरणात आणावी असे आवाहन कोल्हापूर जिल्हा ब्रह्मकुमारी संचालिका राजयोगिनी संगीता बहेनजी यांनी केले. महाशिवरात्रीनिमित्त कोल्हापूर राजारामपुरी येथील ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय आयोजित महाशिवरात्रीनिमित्त कार्यक्रमात मार्गदर्शनपर संदेश देताना त्या बोलत होत्या. संगीता बहेनजी पुढे म्हणाल्या, मानवी जीवनाचं सार्थक आणि कल्याण हवं असेल तर सत्संग, सदाचार, सद्विचार, अंगीकारा हेच जीवनाचं सार असून हेच ईश्वरीय कार्य ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयामार्फत विश्वातील एकशे चाळीस देशांमध्ये हजारो भाई बहेनजी केंद्रामार्फत विनामोबदला सेवा देत आहेत. राजारामपुरी ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या संचालिका सुवर्णा बहेनजी यांनी ब्रह्मबाबांचा संदेश व महाशिवरात्रीचे महत्त्व विशद केले. त्यानंतर उद्योजक प्रथमेश मेंढे यांच्या हस्ते ध्वजवंदन होऊन ब्रह्माकुमारी भाई बहेनजींनी कोल्हापुरातून सजवलेल्या गाडीतून शोभायात्रा काढली. शोभायात्रेत कोल्हापुरातील ब्रह्माकुमारी केंद्रातील भाई बहेनजी तसेच रघुनाथभाई, शंकरभाई, निवृत्तीभाई, रमेशभाई, शांतारामभाई, मेजर पोपटराव सहभागी होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.